श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यामध्ये अनेक सण उत्सव हे साजरे होत असतात. त्यातीलच हा महत्त्वाचा दिवस तर तो म्हणजेच रथसप्तमी. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे विशेष मानले जाते. सूर्यदेवाला अर्घ्य देऊन स्तोत्र पठण करणे खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. मकर संक्रांतीपासून हळदी कुंकूचा कार्यक्रम हा सुरू झालेला असतो आणि तो रथसप्तमीला संपतो आणि याच दिवशी सूर्यदेवाचे देखील पूजन करणे खूप विशेष मानले आहे. सूर्यदेव हे सर्वांमध्येच बुद्धिवान, सामर्थ्यवान, युक्तिवान आणि खूप तेजस्वी म्हणून ओळखले जातात. सूर्यदेवाची उपासना करणाऱ्या व्यक्तीला कशाचीही कमतरता पडत नाही आणि त्यांचे तेजही टिकून राहते. नवग्रहांमध्ये सूर्यदेवाचे सर्वात प्रथम स्थान आहे आणि सूर्यदेवच इतर ग्रहांना तेज देण्याचे कार्यही करतात. त्यामुळे रथसप्तमीला हमखास सूर्यदेवाची उपासना करावी, पूजा करावी, त्यांना अर्घ्य द्यावे आणि काही स्तोत्रांचे पठणही करावे, जे आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे अथवा उगवत्या सूर्यालाही जल तुम्ही अर्पण करू शकतात. तांब्याच्या भांड्यामध्ये थोडे जल घ्यावे, त्यामध्ये गुळाचा खडा, लाल पुष्प, कुंकू, अक्षता, थोडा कापूर मिक्स करून हे जल सूर्यदेवाला अर्पण करावे आणि हे जल अर्पण करताना सूर्यमंत्र देखील म्हणावा. मंत्र: जपाकुसुम संकाशम काशम पेयम महाद्युतिम तमोरिम सर्व पापघ्नम प्रणतोऽस्मि दिवाकरम. नवग्रह स्तोत्रांमधील हा सर्वात प्रथम सूर्यदेवाचा मंत्र आहे. नियमितपणे या मंत्राचे पठण करावे. तसेच सूर्यदेवाच्या या स्तोत्राचा देखील यथाशक्ती जप करावा. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवांछित फलम देही देही स्वाहा. या मंत्राच्या जपाने देखील तुमच्या मनाच्या सर्व इच्छा या लवकरच पूर्ण होतील. रथसप्तमीच्या दिवशी रवी गायत्री मंत्राचा जपही करावा. मंत्र: ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. हा मंत्र देखील खूप प्रभावी मंत्र आहे. याने आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडून येताना तुम्हाला दिसतील. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्राचे देखील पठण करावे. हे स्तोत्र खूप प्रभावी स्तोत्र आहे. जर आदित्य हृदय स्तोत्र पठण करणे जमत नसेल तर तुम्ही श्रवण तरी करावे. या स्तोत्राच्या नित्य पठणाने तुमच्या कार्यातील सर्व अडथळे हे दूर होतील आणि घरामध्ये कायम सुख समृद्धी, धनवैभव टिकून राहते. अगदी तुमच्या नोकरीच्या ठिकाणी देखील तुम्हाला प्रमोशनही मिळू शकते. इतके हे प्रभावी स्तोत्र असून या स्तोत्राचे तुम्ही नित्य पठण तरी केलेच पाहिजे. श्री स्वामी समर्थ.